पुणे महानगर परिवहन महामंडळमध्ये एकूण मंजूर कर्मचाऱ्यांपैकी निम्मेच कर्मचारी उपलब्ध आहेत. यामुळे कामाचा प्रचंड ताण पडत असून वाहतूक सेवा देताना अनेक अडचणी येत आहेत. आकडेवारीनुसार पीएमपीच्या आस्थापनेवर एकूण 15,519 मंजूर पदांपैकी केवळ 7,851 कर्मचाऱ्यांवर काम सुरू असून तर 7,087 पदे रिक्त आहेत. त्यामुळे पीएमपीकडून सुरळीत वाहतूक सेवा देण्यात दमछाक होत आहे. पुणे महानगर परिवहन महामंडळकडून पीएमपी पुणे, पिंपरी चिंचवड आणि पीएमआरडीएच्या हद्दीत प्रवासी सेवा देण्यात येते. यातून दैनंदिन 11 लाखांपेक्षा जास्त पुणेकर प्रवास करतात. प्रवाशांच्या तुलनेत पीएमपीकडे गाड्यांची संख्या कमी असताना प्रवाशांना अनेक अडचणी येत आहेत. तर दुसरीकडे पीएमपीकडे निम्मेच कर्मचारी उपलब्ध आहेत. पीएमपीच्या ॲडमिन विभाग, वाहतूक विभाग, वर्कशॉप विभाग यातील clerk, assistant, depot manager, wireman, steno typist, computer अशा अनेक जागांची रिक्त पदे असून 6 वर्षांपासून नियुक्त करण्यात आली नाही. ही परिस्थिती केवळ प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर परिणाम करत नाही, तर प्रवाशांच्या दैनंदिन प्रवासावरही नकारात्मक परिणाम करत आहे. तर दुसरीकडे चालक, वाहक आणि देखभाल दुरुस्ती करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या अभावामुळे वेळापत्रक वारंवार विस्कळीत होत आहे. परिणामी प्रवाशांना त्रास सहन करावा लागतोय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.